कष्ट, जिद्द आणि संघर्षाच्या जोरावर ट्रॅव्हल्स क्षेत्रात यशस्वी ठरलेले नाव म्हणजे बाळकृष्ण महादेव म्हसकर. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील सडवे देऊळवाडी या गावचे सुपुत्र असलेले म्हसकर यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी झाला. आई आनंदीबाई आणि वडील महादेव पांडुरंग म्हसकर यांच्या कष्टातून ते घडले. प्राथमिक शिक्षण मुंबईत तर माध्यमिक शिक्षण दापोली येथे पूर्ण करून ते मुंबईत नोकरीसाठी स्थायिक झाले. गिरगाव येथील डायमंड मार्केटमध्ये तब्बल वीस वर्ष नोकरी करत असताना स्वतःचा व्यवसाय उभारण्याची त्यांची इच्छा अधिक प्रबळ झाली. दोन हजार सातमध्ये त्यांनी सेकंड हँड लक्झरी बस घेऊन नालासोपारा दापोली सेवा सुरू केली. प्रारंभी चांगला प्रतिसाद मिळाला, मात्र पुढे व्यवसायातील मंदीमुळे त्यांना मोठे नुकसान सहन करावे लागले आणि व्यवसाय बंद करावा लागला. कर्ज फेडण्यासाठी घरातील दागिने विकण्यापर्यंतची वेळ आली. तरीही त्यांनी हार मानली नाही. दोन हजार तेरामध्ये कुटुंबाच्या सहकार्याने पुन्हा एकदा ट्रॅव्हल्स व्यवसायात पाऊल ठेवले. पॅकेज सेवा, लग्नकार्य, सहली यांतून सुरुवात करून दोन हजार एकवीसमध्ये विरार दापोली फणसू सेवा पुन्हा सुरू केली. आज त्यांच्या सुप्रिया ट्रॅव्हल्सच्या सात आधुनिक बस मार्गावर धावत आहेत. प्रवाशांसाठी एसी स्लीपर बसमध्ये बाथरूमसारख्या सुविधा देऊन त्यांनी व्यवसायाला नवे रूप दिले. त्यांच्या यशामध्ये पत्नी सुप्रिया, मुलगा विनीत तसेच मुली दीप्ती व अदिशा यांचा मोठा वाटा आहे. विनीत ड्रायव्हिंग तर अदिशा बुकिंग आणि व्यवस्थापन पाहतात. दशरथ पाटील व दिनेश पाटील यांच्या आर्थिक सहकार्यामुळे त्यांचा प्रवास शक्य झाला. मित्रमंडळी, स्टाफ आणि प्रवाशांचे सहकार्यही महत्त्वाचे ठरले. व्यवसायाबरोबरच समाजसेवेची आवड जोपासणारे बाळकृष्ण म्हसकर आज पंचावन्नावा वाढदिवस साजरा करत आहेत. त्यांच्या जिद्दीचा संदेश स्पष्ट आहे: कष्ट आणि धडाडी असेल तर कोणत्याही क्षेत्रात यश मिळवणे शक्य आहे.